सध्या आपण पाहतच आहोत, महाराष्ट्राची प्रगती अतिशय वेगात सुरू आहे. प्रगतीचं उद्दिष्ट साध्य करणारा, मुंबई आणि नवी मुंबई भाग जोडणारा अटल सागरी सेतू हा प्रकल्प म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणावा लागेल, असे प्रत्येकजण म्हणत आहे. वस्तुस्थिती पण खऱ्या अर्थानं तशीच आहे. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या भारतातील सर्वात जास्त म्हणजे बावीस किलोमीटर लांबीचा समुद्री मार्गावरील अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हाच तो आंतरराष्ट्रीय महत्त्वाकांक्षी प्रकल्प. या प्रकल्पामुळे वेगवान प्रगतीचं उद्दिष्ट साध्य होत आहे. मुंबई ते नवी मुंबई हे दोन तासांचं अंतर अवघ्या वीस मिनिटात पार होत असल्यानं या वेगवान वाहतुकीमुळे जनतेच्या पैशाची आणि वेळेची बचत होणार आहे. मंडळी, या अटल सेतूमुळे दोन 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 तीन गोष्टी अगदी सहजरित्या साध्य झाल्या आहेत. वेळेची बचत, पैशाची बचत आणि महत्त्वाचं म्हणजे प्रचंड वाहतूक कोंडीमधून सुटका. मुंबईकरांना आणखी काय पाहिजे? नागरिकांना दिलासा देणं हेच मुख्यमंत्र्यांचं मोठं यश आहे, त्यांची दूरदृष्टी. या पुलाला पर्यायी असलेल्या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी दीड ते दोन तासाचा वेळ लागतो, पण या पुलामुळे आता शिवडीतील व्यक्तीला वीस मिनिटात नवी मुंबईत पोहोचता येते. त्याशिवाय हा मार्ग पुणे मुंबई एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडणार आहे. त्याचबरोबर या प्रकल्पामुळे वेळेची तर बचत होतेच, त्याचबरोबर इंधनामध्ये सुद्धा बचत होत असल्यानं नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सगळीकडे समाधान व्यक्त होत आहे. असे परिपक्व नियोजन असलेला मुख्यमंत्री हे खऱ्या अर्थानं भाग्यच म्हणावं लागेल. हा अटल सेतू नवी मुंबई, रायगड यासह शहरांना जोडत असून त्यामुळे या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे प्रकल्प, मोठे उद्योग समूह येणार आहेत. त्यातून या परिसराचाही विकास होणार आहे, याची मात्र मुख्यमंत्र्यांनी गॅरंटी दिली आहे. प्रत्येक प्रकल्पावर मुख्यमंत्र्यांचं बारकाईने लक्ष आहे, हे पण आपल्याला समजून चुकले असेलच. आता बारकाईने बघा, हा मार्ग शिवडी येथे सुरू होऊन समुद्रामार्गे चिर्ले येथील न्हावाशेवा येथे इतर मार्गांना जोडला जातो. या नवीन प्रकल्पामुळे मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या संपणार असून मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या वीस मिनिटात जाता येणार आहे. आहे की नाही कमाल? विश्वास बसणार नाही अशी सगळी रचना आहे, हे पण लक्षात घ्या. मंडळी, आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, प्रकल्पाचं काम पर्यावरणाचा समतोल राखून पूर्ण केले असून समतोलामुळे शिवडी समुद्र परिसरात फ्लोमिंगो पक्षी वाढले आहेत. हा सेतुमार्ग मुंबई गोवा महामार्ग वसई विरार नवी मुंबई रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्यानं विविध मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर येणार असल्यानं परिसराचाही विकास होणार नाही. युवकांच्या रोजगारासाठी पाचशे स्किल कौशल्य विकास केंद्र सुरू केली असून जनतेच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय सरकारने घेतले आहेत. आणखी विकासात्मक निर्णय घेत आहे. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्षमतेचा आणखी काय पुरावा हवा? महाराष्ट्रात असे अनेक विकास प्रकल्प राबवण्याचं काम सुरू आहे. विकासाचा मार्ग दाखवणाऱ्या अटल सेतूचं वैशिष्ट्य काय, हा प्रश्न मनाला पडला असेल. चला तर मंडळी, अटल सेतूविषयी थोडक्यात माहिती पाहूया. मुंबई ट्रान्स हार्बर सारगी मार्ग हा अतिजलद, अति महत्त्वाचा आणि स्थापत्य अभियांत्रिकीचा देशातील आदर्श नमुना आहे. पाचशे बोईंग विमाने व सतरा आयफेल टॉवर एवढ्या वजनाच्या लोखंडाचा यामध्ये वापर केला गेला आहे. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू एकूण बावीस किलोमीटर लांबीचा असून त्यातील सोळा पॉईंट पन्नास किलोमीटरचा भाग समुद्रामध्ये तर उर्वरित साडेपाच किलोमीटर भाग हा जमिनीवर आहे. हा अटल सेतू म्हणजे भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू तर जगातील बाराव्या क्रमांकाचा सागरी सेतू आहे. या सागरी सेतूसाठी अठरा हजार कोटी रुपयांचा खर्च आला आहे.
हा सागरी सेतू मुंबई बंदर व जवाहरलाल नेहरू पोर्ट या दोन प्रसिद्ध बंदरांना जोडणारा एक ऐतिहासिक दुवा ठरलाय, अशी अचंबित करणारी माहिती देता येऊ शकेल. मंडळी, आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि सफल प्रकल्प, मुंबईकरांचं जीवन सुखाचं, समाधानाचं आणि सुसह्य करण्यासाठी प्रत्येक क्षण व्यतीत करणारे मुख्यमंत्री, वेळेची आणि इंधनाची बचत होणार असल्यानं मुंबईकर मात्र या सगळ्यामध्ये खुश आहेत. आणि हो, वाहतूक कोंडीमधून सुटका झाल्यामुळे ते सर्वजण मुख्यमंत्र्यांना खऱ्या अर्थानं दुवा देत आहेत, भरभरून पाठिंबा देत आहेत. कर्तव्य तत्पर, नियोजनबद्ध पद्धतीनं काम करणारे मुख्यमंत्री आणि महायुती सरकार हेच महाराष्ट्राचं भवितव्य आहे, अशी ही चर्चा महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र वार्ता न्यूज, मुंबई.